नमस्कार सगळ्यांना, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी सगळ्यांना खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. तर मला हाच एक सांगायचा आहे की सगळ्यांना की मामी मामा भाचीचं नातं कसं असायला पाहिजे. मामी मामा भाचीचं नातं असं असायला पाहिजे की भाचीला आपल्याला त्यांचं दुसरं माहेर वाटायला पाहिजे. म्हणजे बघा, खूप ठिकाणी असं असतंय की भाची त्यांना मामा मामी म्हणजे त्यांना एक मोठं स्थान देते, म्हणजे आपल्या मम्मी पप्पाची जागा देते. पण तसे मामा मामी ना तसे भाची लोकांना तेवढं स्थान नाही देत, कारण की खूप परके करतात ते लोक. फक्त मामा मामी असतात ना, फक्त आपल्या पोरांचा विचार करतात, आपल्या बहिणीच्या पोरांचा अजिबात विचार करत नाही. तर मला त्याच्याबद्दलच तुम्हाला सांगायचं आहे की एक भाची असते ना, तिला काय फील होतो, म्हणजे तिला फील असं होतं की बाबा आपलं एक दुसरं माहेर आहे ना, ते एक आपलं मामा मामीचं माहेर आहे. पण असे आपल्याला नाही करत काय काय जणं, ते तसं माझ्याबरोबर घडलं आहे, पण तसं वर्षाबरोबर तसं त्रास व्हायला नाही पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ मी बनव बनवत आहे की त्यांना पण म्हणजे त्या भाची लोकांना पण हक्क भेटायला पाहिजे, जेवढं त्यांना पाहिजे ना मामा मामा मामीकडून अपेक्षा, त्यांना म्हणजे भाची लोकांना पण तेवढं भेटायला पाहिजे, जन त्यांचा तेवढा हक्क आहे. तर काय असतात ना मामा मामी, मामा लोक खूप चांगले असतात लग्नाच्या आधी, आणि जसं मामा लोकांचं लग्न होतं आहे ना, मामा लोक बदलून जातात, कारण की काही बायका त्यांना समजदार भेटतात, काही बायका त्यांना नाही. त्या बायकांचं ऐकून ते लोक त्यांच्या बायकांचं ऐकून त्यांच्या बोलण्याच्या वर चालतात. ते लोक त्यांच्या बहिणीचं, बहिणीच्या मुलींचं अजिबात नाही विचार करत. तर तसं झालं आहे, माझ्या आईबरोबर झालं आहे आणि आमच्यावर पण झालं आहे, कारण की त्यांना त्यांना फक्त लोकं पाहिजे असतात. आणि माझ्या आईने तर सगळ्यांचं खूप चांगलं केलं आहे आणि माझी आई बोलून पण दाखवत नाही की तुमचं एवढं चांगलं केलं, हे केलं, ते केलं. त्याच्यामुळं आता जाऊ द्या, बोलायला गेलं तर खूप काही आहे बोलायला. तर तेच बोलते की म्हणजे माझ्या आईचा विचार करून आणि मा आमच्या सगळ्यांचं की मामा मामीकडं गेल्यावर ते लोक आपल्याला किती इज्जत देतात किती नाही. खूप वाईट फील होते. त्यांचे पोरं होते ना लहान लहान, तर तेव्हा सगळं व्यवस्थित होतं. जसे जसे त्यांचे पोरं मोठे झाले, त्यांच्याकडं मोबाईल आले, तर आता सगळं म्हणजे खूप बदलून गेलं आहे. आणि हे वर्षासाठी मी कपडे घेतली होती. वर्षाचा बड्डे होता दोन तारखेला. तर वर्षाला मी विचारली तुला साडी पाहिजे का ड्रेस, तर वर्षा बोलली की मला ड्रेस पाहिजे. वर्षानं तर मग मी वर्षाला विचारली बड्डेसाठी ड्रेस घे. तर मग वर्षा जाताना <laughs> रडत होती आणि मला पण रडवली वर्षाबाईनी. आणि वर्षा अशी बोलत होती की मा मागच्या जन्मी आपलं काहीतरी होतं मामी नातं, म्हणून आपण ह्या जन्मी खूप छान राहतो. तर हा माझा छोट्या नणंदचा मुलगा आणि वर्षा माझी मोठ्या नणंदची मुलगी. तर असं माझी स्टोरी आहे. काय विचारायचं असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला, नक्की कमेंटमध्ये सांगा. ओके, बाय बाय, नंतर भेटूया.